नमस्कार. तर आज सुरू करूया बेसिक कॉन्सेप्ट वर्तुळ आणि वर्तुळाचे वेगवेगळे जे भाग आहेत त्यांना काय म्हणतात किंवा वर्तुळ नक्की काय आहे ते आपण व्यवस्थित समजून घेऊया ॲनिमेशनच्या माध्यमातून. ठीक आहे, तर सुरू करूया वर्तुळ. तर दैनंदिन जीवनातली पहिली वर्तुळाची काही उदाहरणे बघू, म्हणजे आपल्याला थोडीशी आयडिया येईल की वर्तुळ म्हणजे काय असतं किंवा वर्तुळ कशाला म्हणतात. बांगडी, चेंडू, नाणी किंवा क्रिकेटच्या मैदानाची जी सीमारेषा आहे ते आपण घेतलेले आहे. आता या चार उदाहरणांपैकी तुमच्या लक्षात येईल की दोन उदाहरणे चुकीची आहेत. तर कोणते आहेत दोन चुकीची उदाहरणं आणि का आहेत ते चुकीची उदाहरणं, हा विचार करूया. तर चेंडू आणि नाणी ही दोन उदाहरणं चुकीची आहेत असं आपण म्हणतो. का चुकीची आहेत? तर त्यासाठी आपल्याला वर्तुळाची व्याख्या समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी समजून घेऊया वर्तुळाची व्याख्या. हे आहे वर्तुळ, ओ आहे केंद्र. तर वर्तुळ हा दिलेल्या समतल बिंदूंचा संच आहे. तर समतल बिंदूंच्या कोणत्याही संचाला आपण वर्तुळ म्हणू का? तर उत्तर आहे नाही. मग त्यासाठी काहीतरी एक व्याख्या आपण तयार केली आहे की कोणते समतल बिंदू त्यांना आपण वर्तुळ म्हणू शकतो. तर यापैकी प्रत्येक जो बिंदू आहे तो एक अट पूर्ण करतो आणि ती अट जर पूर्ण होत असेल तरच त्या बिंदू संचाला आपण वर्तुळ असे म्हणतो. आता समजून घेऊया. तर ए हा एक बिंदू आहे, ओ ए आहे अंतर चार सेंटीमीटर, ओ बी आहे, ओ सी आहे, ओ डी आहे आणि ओ ई आहे. तर आपण काही बिंदू घेतलेत. आता तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक बिंदू जो आहे तो वर्तुळाच्या केंद्रापासून चार सेंटीमीटर अंतरावर आहे, म्हणजेच समान अंतरावर आहे. आता आपण O A, O B, O C, O D आणि ओ ई ह्याबद्दल आपण काय म्हणू शकतो? तर आपण म्हणू शकतो ओ ए बरोबर ओ बी बरोबर ओ सी बरोबर ओ डी बरोबर ओ ई, म्हणजे सगळे जे रेषाखंड आहेत ते काय आहेत? समान अंतराचे आहेत किंवा सगळे रेषाखंड समान आहेत, एकरूप आहेत. तर हे सर्व बिंदू एका स्थिर बिंदू ओ पासून म्हणजेच वर्तुळाच्या केंद्रापासून समान अंतरावर आहेत आणि हीच आहे वर्तुळाची व्याख्या. तर एका निश्चित बिंदूपासून निश्चित अंतरावर असलेले बिंदूंचा संच म्हणजे वर्तुळ.
आता हे निश्चित अंतराला काय म्हणतात? तर ह्या निश्चित अंतराला म्हणतात त्रिज्या. तर अतिशय महत्त्वाचा वर्तुळाचा पहिला भाग म्हणजे त्रिज्या आपण समजून घेतलेले आहे. तर त्रिज्येची व्याख्या आपण समजून घेतलेली आहे. तर अशा किती त्रिज्या आपण काढू शकतो वर्तुळामध्ये? तर अशा कितीतरी म्हणजे अनंत त्रिज्या आपण एका वर्तुळामध्ये काढू शकतो, ड्रॉ करू शकतो. आता काही अजून घटक समजून घेऊया वर्तुळाचे. आपण दोन बिंदू घेऊया, बिंदू सी आणि बिंदू डी. जर आपण बिंदू सी आणि बिंदू डी जोडले तर बघा एक रेषाखंड मिळतो किंवा एक रेख मिळते. आता ह्या रेषाखंडाला काय म्हणतात? तर ह्या रेषाखंडाला आपण म्हणतो जीवा. आता ह्या रेषाखंडावरून किंवा ह्या आकृतीवरून आपण जीवेची व्याख्या सहज करू शकतो आणि समजून घेऊ शकतो. वर्तुळावरील दोन भिन्न बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला जीवा असे म्हणतात. अतिशय सोपी व्याख्या आहे की वर्तुळावरील कोणतेही जर दोन बिंदू आपण घेतले आणि ते जोडले तर जो रेषाखंड मिळतो तो रेषाखंड म्हणजे जीवा. तर सी आणि डी हे वर्तुळावरील दोन भिन्न बिंदू आहेत आणि त्यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे आपण म्हणतो जीवा सी डी. तर एका वर्तुळात आपण किती जीवा काढू शकतो हा जर प्रश्न विचारला तर एका वर्तुळामध्ये आपण अनंत असंख्य जीवा काढू शकतो. आता आपण काय करूया, तर आपण वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा काढूया. तर पी क्यू आपण एक जीवा काढलेली आहे जी वर्तुळाच्या केंद्रातून जाते. आता नीट लक्षात घ्या, सी डी ही सुद्धा जीवा आहे आणि पी क्यू ही सुद्धा एक जीवा आहे, पण दोन जीवांमध्ये खूप मोठा फरक आहे. काय मोठा फरक आहे? तर सी डी ही वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडते, तर पी क्यू ही वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडत असताना केंद्रातून जाते, वर्तुळाच्या केंद्रातून जाते. तर अशा जीवेला आपण काय म्हणतो? व्यास म्हणतो. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की व्यास ही सगळ्यात मोठी किंवा सर्वात जास्त लांबीची जीवा असते. अतिशय सोपी व्याख्या आहे व्यासाची की वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेला व्यास असे म्हणतात. तर आपण किती व्यास काढू शकतो वर्तुळामध्ये असे? तर उत्तर आहे असे असंख्य किंवा अनंत व्यास आपण एका वर्तुळामध्ये काढू शकतो. पुढे जाऊया आणि वर्तुळाला दोन बिंदूतून छेदणारी रेषा काढूया. आता रेषा एल ही वर्तुळाला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदते. लक्षात घ्या, सी आणि डी हे वर्तुळावरील बिंदू होते, ते आपण जोडले होते. तर रेषा एल ही वर्तुळाला बिंदूतून दोन बिंदूमधून छेदून बाहेर निघून जाते, म्हणजे छेदते. तर अशा रेषेला छेदिका किंवा वृत्तछेदिका असे म्हणतात.
तर वर्तुळात दोन भिन्न बिंदूमध्ये छेदणाऱ्या रेषेला वृत्तछेदिका असे म्हणतात. ही झाली छेदिकेची व्याख्या. आता नीट समजून घ्यायचं आहे जीवा आणि छेदिका ह्याच्यामधला फरक. तर जीवा ही वर्तुळावरील दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंड आहे, तर छेदिका ही वर्तुळाला दोन बिंदूंमधून छेदणारी रेषा आहे. छेदिका ही रेषा असते, तर जीवा हा रेषाखंड असतो. अतिशय महत्त्वाची टीप, तर छेदिकामध्ये नेहमी जीवा असते. म्हणजे जेव्हा आपण एखादी छेदिका काढतो तर त्या छेदिकेमध्ये एक जीवा लपलेली असते. तर आपण जर छेदिका एल घेतली तर एल ही छेदिका आहे, तर एम एन हा जो रेषाखंड आहे ती जीवा आहे. आता समजून घेऊया स्पर्शिका. तर वर्तुळाला एक आणि फक्त एकाच बिंदूमध्ये छेदणारी रेषा आपण काढू शकतो का? तर हो, नक्कीच काढू शकतो. तर रेषा एल ही वर्तुळाला एक आणि एकाच बिंदूमध्ये छेदणारी रेषा आहे. आपण कोणत्या बिंदूमध्ये छेदतो वर्तुळाला? तर ए ह्या बिंदूमध्ये छेदतो किंवा ए ह्या बिंदूमध्ये स्पर्श करतो असं सुद्धा आपण म्हणतो. तर अशा रेषेला आपण म्हणतो स्पर्शिका. लक्षात घ्यायचं आहे की स्पर्शिका ही वर्तुळाला फक्त एका बिंदूमध्ये छेदते किंवा एका बिंदूमध्ये स्पर्श करते. अतिशय सोपी व्याख्या समजून घेऊया. तर वर्तुळाला फक्त एक आणि एकाच बिंदूत छेदणाऱ्या रेषेला वर्तुळाची स्पर्शिका असे म्हणतात. आता वर्ष वर्तुळाला ही स्पर्शिका ज्या बिंदूत स्पर्श करते त्या बिंदूला स्पर्श बिंदू असे म्हणतात. आता ह्याला इंग्रजीमधून पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट असे सुद्धा म्हणतात. तर ए हा स्पर्श बिंदू आहे. आता एक प्रमेय आहे जे परीक्षेला नेहमी विचारलं जातं, वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते. आता हे स्टेटमेंट वाचून थोडंसं कठीण वाटत असेल, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष आकृती काढून बघतो तेव्हा लक्षात येतं की हे खूप सोपं आहे. तर एक वर्तुळ आहे, केंद्र आहे ओ, ए हा कोणताही एक पॉईंट आहे वर्तुळावर, आणि ए ह्या बिंदूतून जेव्हा आपण वर्तुळाला स्पर्शिका काढतो तर एल ही स्पर्शिका आहे, ए हा स्पर्शबिंदू आहे, आणि ओ ए म्हणजे केंद्र आणि स्पर्शबिंदू जेव्हा आपण जोडतो तर ती ओ ए जी आहे ती त्या स्पर्शिकेला लंब असते. म्हणजे जी trijya आहे ती त्या वर्तुळ वर्तुळाच्या स्पर्शिकेला लंब असते, असे हे प्रमेय आहे. आणि आपण म्हणू शकतो की रेख ओ ए लंब रेषा एल. ठीक आहे. तर स्पर्शिकेवर बिंदू आपण बी जर घेतला, कोणताही जर बी बिंदू घेतला तर आपला एक कोन तयार होतो, कोन ओ ए बी. तर ओ ए बी किती मापाचा असेल जर आपल्याला प्रश्न विचारला तर किती मापाचा असेल? आपण आधीच म्हणालो की जर ओ ए लंब एल आहे तर ओ ए बी हा कोन नव्वद अंशाचा असतो. आपण काय म्हणतो की कोन ओ ए बी बरोबर नव्वद अंश, कारण आधीच आपण सांगितलं की ते स्पर्शिका ही त्रिज्येला लंब असते, त्याच्यामुळे ओ ए बी हा नव्वद अंशाचा असतो. तर अतिशय सोप्या शब्दांमध्ये लक्षात ठेवायचं प्रमेय. आणि नेहमी आपण जेव्हा गणित सोडवतो तेव्हा आपण जेव्हा एखादं कारण लिहितो तर ते कारण म्हणून हे वापरू शकता तुम्ही की स्पर्शिका त्रिज्येला लंब असते. धन्यवाद. पूर्ण जर व्हिडिओ बघितला असेल तर सबस्क्राईब करा, जर पेजवर बघत असाल तर फॉलो करा, लाईक करा आणि काहीही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. मी नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देऊन समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.